M I T world peace युनिव्हर्सिटीच्या वतीने दरवर्षी भारतीय छात्र संसदेचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी या छात्र संसदेचं तेरावा वर्ष आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की भव्य दिव्य असं व्यासपीठ असेल किंवा एकंदरीतच संपूर्ण कार्यक्रमाची जी आहे ती या ठिकाणी जय्यत तयारी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अनेक मान्यवर मंडळी जी आहेत ती या ठिकाणी या छात्र संसदेसाठी येणार आहेत. प्रामुख्याने जर आपण म्हटलं तर भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू असतील, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान असतील, तर हे देखील या छात्र संसदेमध्ये जे आहेत ते येणार आहेत. एकूण सहा सत्रांमध्ये ही छात्र संसद जी आहे ती संपन्न होणार आहे आणि या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत M I T world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू स्वतः आहेत. सर, दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्यता आपल्याला या छात्र संसदेमध्ये दिसते, एकंदरीत कशी तयारी आहे?
तयारी नेहमीप्रमाणेच खूप जोरात आहे. आजचा शेवटचा दिवस आहे तयारीचा. समोर बघताय की दहा हजार मुलांची सोय आहे. आता आमच्यासमोर प्रश्न असा की इतका जास्त डिमांड येतोय, याच्यात आम्हाला यायचं आहे, तर मुलं फिल्टर कशी करायची? माझ्याबरोबर माझे सहकारी डॉक्टर महेश थोरवे, जे आमच्या इव्हेंट विभागाचे प्रमुख आहेत, आणि आज दिवसभर आणि रात्रभर काम करून तुम्हाला उद्या सकाळी हा मंडप तयार दिसेल आणि दहा वाजता व्यंकय्या नायडूंचं आगमन आहे आणि अकरा वाजता आपण कॉन्फरन्सचं उद्घाटन करत आहोत.
सर, आपण जी वेबसाईट दिली होती भारतीय छात्र संसदची, त्याच्यावर साधारणतः आत्तापर्यंत किती नोंदणी झालेली आहे आणि ही नोंदणी प्रक्रिया कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
नोंदणी प्रक्रिया उद्या सकाळीपर्यंत अकरापर्यंत चालू राहील. आता आपल्याला साधारणपणे आठ हजारच्या आसपास नोंदणी झालेली आहे आणि ज्यांना नोंदणी करण्यासाठी टेक्नॉलॉजिकल प्रॉब्लेम येतो आहे त्यांच्यासाठी स्पॉट रजिस्ट्रेशन आज संध्याकाळीपासून चालू होतील, तर ते येऊन without computer, without mobile registration करू शकतात. साधारणपणे आम्ही एक हजार registration on the spot expect करून तेवढी जागा ठेवलेली आहे.
सर, अचानक जर एखाद्याने एखाद्याला या भात्र भारतीय छात्र संसदेमध्ये यायचं असेल तर त्यांच्यासाठी काही सोयी सुविधा आपण केलेली आहे का? म्हणजे विदाऊट नोंदणी आहेत असे
हां, विदाऊट नोंदणी आले जर जसं मी आत्ता सांगितलं की बाहेर स्पॉट रजिस्ट्रेशन असेल आणि अगदी आयत्या वेळेला जर आला पंधरा मिनटं तर त्यांनी स्पॉट रजिस्ट्रेशनकडे जावं आणि तिथनं आमची टीम त्याला या प्रांगणामध्ये घेऊन येईल. मात्र त्याचं कॉलेजचा I card compulsory लागेल.
काय आवाहन कराल सर तुम्ही एकंदरीत या सगळ्या पार्श्वभूमीवर?
भारतीय युवा हा जगभरातल्या युवांच्या कम्पॅरिझनमध्ये उच्च शिक्षित आहे. I will define it as well informed, well cultured and intelligent. पण असं करून असं असतानाही आपला भारत गव्हर्नन्समध्ये सत्तेचाळीसाव्या स्थानावर आहे. तरुणांचा सहभाग जर अशा भारतीय छात्र संसदमध्ये आला आणि साधक बाधक चर्चा झाली तर पुढच्या वीस वर्षामध्ये भारत गव्हर्न गव्हर्नन्समध्ये लोकशाहीची क्वालिटी किंवा त्याचं फॅब्रिक ह्याच्यामध्ये टॉप टेनमध्ये जायला हरकत नाही. टॉप फाईव्हमध्ये नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क आणि फिनलंड आहेत. अमेरिकेचाच नंबर सत्तावीस आहे.
इंग्लंडचा नंबर एकवीस आहे, भारताचा सत्तेचाळीस, चायनाचा एकशे त्रेसष्ट आणि अफगाणिस्तानचा एकशे पासष्ट आहे. तर आपण खूप काही वाईट स्थितीमध्ये नाही आहोत, चांगलं आहे राजकारण. अजून या राजकारणामध्ये आर्मचेअर क्रिटिक दिवाणखान्यात किंवा रेस्टॉरंट बस बसून नुसतंच क्रिटिसिझम करण्यापेक्षा त्याच्यात उडी घ्या आणि आपलं घर आहे, क्लीन it. Corruption असेल, क्रिमिनलायझेशन असेल, कम्युनॅलिझम असेल, धार्मिक राजकारण असेल, या सगळ्यांवर येऊन पुढे बोलला तर तो प्रश्न सुटणार आहे. आवाहन करतो की ह्याच्यात सहभाग घ्यावा.
नक्कीच, त्यामुळे इथे भव्य दिव्य असं स्टेज पाहायला मिळतंय, व्यासपीठ पाहायला मिळतंय आणि उद्यापासून अर्थात दहा जानेवारीपासून बारा जानेवारीपर्यंत जी आहे ती तेरावी भारतीय छात्र संसद जी आहे ती याच ठिकाणी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष एरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.